नशापान करणारे आणि गर्दुल्ले यांचं थैमान. भांडूप पश्चिम येथील गावदेवी देवीपाडा या ठिकाणी असलेले श्रीमान बाळासाहेब ठाकरे मनोरंजन मैदानात पाण्याची व्यवस्था नसून वीजही खंडित असल्याने येथे गडद अंधार असतो. या मैदानात दररोज सकाळ संध्याकाळ स्थानिक रहिवासी फेरफटका मारण्यासाठी येत असतात, परंतु या मैदानातील अंधारामुळे यांची निराशा होते. या मैदानातील अंधाराचा फायदा घेऊन येथे दारू पिणारे आणि गर्दुल्ले यांचा मोठ्या प्रमाणात नाहक त्रास नागरिकांना होत असतो. मैदानाच्या बाजूला अनेक सोसायटी आहेत. या सोसायट्यांमधील रहिवासी याच मैदानाच्या कडेला असलेल्या रस्त्याने ये जा करत असतात. येथील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग आणि शाळा कॉलेजमधील विद्यार्थी सायंकाळच्या वेळेस याच रस्त्याने ये जा करत असताना या मैदानात असणारे दारू पिणारे गर्दुल्ले यांचा त्यांना नाहक त्रास होत आहे. या नाहक त्रासामुळे होणारी गैरसोय व नशा करणाऱ्यांच्या दहशतीने येथील स्थानिक रहिवासी हवालदिल झाले आहेत. या त्रासातून बाहेर पडण्यासाठी येथील महापालिका यंत्रणा, सामाजिक क्षेत्रातील राजकीय नेते आणि स्थानिक आमदार हे लक्ष घालून या रहिवाशांना होणाऱ्या त्रासातून मुक्त कधी करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Janadesh.